कधी सुटणार कळत नाही आयुष्याची कोडी. एक एक प्रश्न आता बिकट होत चाललाय, अगदी जीवाच्याही भारी. ना जगण्याची आस, ना कुणाच्या येण्याचा ध्यास, फक्त आणि फक्त मनस्ताप. एक एक स्वप्न हातून निष्ठत चाललंय, पाकळी पाकळी झाल्यागत. आयुष्य जणू मातीमोल ठरत चाललंय. कधी कधी तर या जगण्याचा आशावाद संपून पार शिगेला पोहोचतो ना, नको वाटतं काहीच, शून्य असल्यासारखं भासतं, सगळं सगळं संपल्यासारखं. आपलं कुणीच राहिलं नाही की शिल्लक राहते ती फक्त आणि फक्त निर्वात पोकळी, सुन्न आणि शून्य भासलेली. खरं तर जगणं मात्र तिथूनच सुरू होत असतं, हो ना? आपल्यांच्या सावलीत विसावलेला देह म्हणजेच आपल्यावर पांघरलेले सुखाचे आच्छादन. कारण त्यांच्या सावलीत आपण दुःखापासून कोसो दूर असतो. सुखाच्या सावलीत मिळणारा आधार उन्हाची झळ आपल्याला लागू देत नाही. म्हणूनच आपले जगणे सुखकर व आल्हाददायक भासते. पण तोच आधार पण तोच आधार जेव्हा आपल्यापासून दूर निघून जातो तेव्हा दाटलेल्या आसवांना पुसणारा आपला असा कुणीच नसतो. म्हणूनच उन्हातही सावलीची परिभाषा समजावणारा आधार शोधता मुक्तपणे वाहणाऱ्या आसवांवर आपण बांध घालू शकत नाही आणि आपले जगणे मात्र दुष्वार होते. अचानक आलेल्या वादळाने आपले जीवन मात्र उद्ध्वस्त होऊन जाते. कसे सावरणार आता? या कल्पनेनेही जीव मात्र कासावीस व्हायला लागतो. वाटेकडे लागणाऱ्या डोळ्यांची आस मात्र आता संपून जायला लागते. भिरभिरणारं मन मात्र सुखास इथे तिथे शोधू पाहतं, पण निराशेशिवाय हाती काहीच पडत नाही. गेलास दूर जेव्हा, गेलास दूर जेव्हा बस एवढे कळाले, गेलास दूर जेव्हा बस एवढे कळाले, ती सावली तुझी रे सोबत निघून गेली, ती सावली तुझी रे सोबत निघून गेली.
कितीही आर्ततेने साथ घातली तरी फक्त आणि फक्त वाट्याला आलेले एकाकीपण आता शिल्लक राहिलेले असते. ते खचलेले मन घेऊन आपण निराशेच्या वाटेवर जगण्याचा अर्थ मात्र उलगडत बसतो, सुखदुःखाची बेरीज वजाबाकी करत. पण नियतीने आखलेली लक्ष्मण रेषा मात्र कधी कुणास पार करता आली का? कुणाच्या तरी आधाराशिवाय जगणं काय असतं? कुणाच्या तरी आधाराशिवाय जगणं काय असतं याची जीवनाच्या वास्तविकतेतून जाणीव व्हायला लागते आणि तिथूनच पुढे जीवनाची परिभाषा खऱ्या अर्थाने आपल्याला समजायला लागते. खंत एवढीच की खंत एवढीच की बरेचदा त्या सावलीची किंमत आपल्याला दूर गेल्यावरच कळते. खरंय ना?